Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
वाळू माफियाकडून तहसीलदारांच्या अंगावर ट्रॅक्टर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न. तुझं लय झालं म्हणत तहसीलदारांच्या अंगावर ट्रॅक्टर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न. तहसीलदाराने स्वसंरक्षणासाठी हवेत झाडल्या दोन गोळ्या. वाळू माफियांची दहशत जिल्हा प्रशासनावर भारी. वाळू माफियावर प्रशासनाची जरब राहिली नाही. शहागड येथील गोदावरी नदी पात्रात पहाटे घडला थरार. अवैध वाळू उपसा करणाऱ्या माफियांचे कर्दनकाळ म्हणून ओळखले जाणारे अंबडचे तहसीलदार विजय चव्हाण आणि त्यांच्या खाजगी चालकांच्या अंगावर वाळू माफियाकडून ट्रॅक्टर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न आज रविवारी पहाटे अंबड तालुक्यातील शहागडच्या गोदावरी नदी पात्रात झालाय. तहसीलदार चव्हाण यांनी वेळीच बाजूला उडी घेत स्वतःच्या स्वसंरक्षणासाठी आपल्या खाजगी पिस्तूलमधून हवेत दोन फायर केल्याने वाळू माफिया घटनास्थळाहून फरार झाले. दरम्यान या घटनेमुळे महसूल प्रशासनात वाळू माफियाविरोधात संतापाची लाट मिळाली निर्माण निर्माण झाली असून बीड जिल्ह्यातील वाळू माफिया विरोधात गोंदी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अंबड तालुक्यातील शहागड येथील जुना पूल आणि कुरणमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा होत असल्याची माहिती अंबड तहसीलदार विजय चव्हाण यांना मिळताच त्यांनी आज पहाटे महसूलच्या पथकासह कारवाईसाठी रवाना झाले. तहसीलदार हे जुन्या पुलाकडे गेले तर पथक कुरणच्या नदीपात्रात उतरले. जुन्या पुलाजवळ बीड जिल्ह्यातील माफिया वाळू उपसा करत असताना तहसीलदारांना बघून पळून जात असताना त्यांनी ट्रॅक्टर चालकांना थांबवण्याचा इशारा केला. मात्र वाळू तस्करांनी न थांबता उलट तहसीलदारांनी त्यांच्या खाजगी वाहन चालकाच्या अंगावर ट्रॅक्टर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. अंगावर ट्रॅक्टर येत असल्याचे दिसताच तहसीलदारांनी चालक वेळीच बाजूला झाले. तहसीलदार चव्हाण यांनी स्वसंरक्षणासाठी खाजगी रिव्हॉल्व्हरमधून हवेत दोन गोळ्या झाडल्या. दरम्यान या माफिया वाळू माफिया विरोधात गोंदी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इथून पुढे ही वाळू माफिया सुधारले नाहीत तर ही मोहीम अधिक कडक करण्यात येईल. वाळू माफियाकडे कंबरडे मोडल्याशिवाय शांत बसणार नसल्याचा इशारा तहसीलदार विजय चव्हाण यांनी दिलाय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
तर मला सांगा, आज आपण सागरला फायर केल्याची माहिती मिळते, काय सांगा?
अ, आज सकाळी पाच वाजल्यापासून मला काही अ, गावकऱ्यांचे फोन आलेले होते की शहागडच्या परिसरामध्ये अ, मोठ्या प्रमाणात अ, उत्खनन होत आहे. यापूर्वी सुद्धा अनेक वेळेस तक्रारी झालेल्या होत्या. त्या त्या अनुषंगाने मी पंचनामा आणि पुढच्या कारवाई केलेल्या आहेत. आज रोजी परत वारंवार फोन आल्यामुळे मी सकाळी पाच वाजता अ, अ, निघालो. त्यानंतर आम्ही पथक बोलून घेतलं. पथक घेतल्यानंतर आम्ही गस्त घालत होतो शहागड परिसरामध्ये आणि आपेगाव वगैरे तिकडं. तिकडून मग अ, पुलावर ज्यावेळेस आलो की आम्हाला लक्षात आलं की इथं तीन ट्रॅक्टर ह्या आपल्या पुलाखाली शहागड अ, चौकीच्या म्हणजे शहागड अ, पुलाच्या खाली अ, उत्खनन करत असले, रेती उत्खनन करत असलेले दिसले. मग आता मागच्या वेळेस आम्हाला असा अनुभव होता की आम्ही शहागडकडून घुसलो की ते तिकडून पुढून बीडकडे निघून जायचे. म्हणून मी दोन आमचे प सदस्य अ, अ, शहागडकडून टाकले आणि मी पुढून बीडकडून तिकडून मध्ये आलो. मग आमच्या इकडच्या सदस्यांना अ, ते पाहिल्यानंतर ते ट्रॅक्टर पळू लागले. पळत असताना आम्ही पुढून आलो. पुढून आल्यानंतर आमचे काही वाहन चा म्हणजे त्या नदीमध्ये पळत नाही, त्याच्यामुळे आम्ही उतरलो. उतरल्यानंतर आमचा ड्रायव्हर, खाजगी ड्रायव्हर आहे, आम्हाला तर खाजगी गाड्याच वापरावं लागतं अशा वेळेस. खाजगी खाजगी ड्रायव्हर उतरला, त्याने गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला, तर थांबवल्या ट्रॅक्टर थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो काही जुमानला नाही. अचानक गाडी चालू केली, ट्रॅ ट्रॅक्टर चालू केलं आणि त्याला ढकलून दिलं. थोडासा मुक्काम, बऱ्यापैकी मुक्का मार लागलेला आहे. त्यानंतर मी ट्रॅक्टरच्या समोरून थांबण्याची विनंती केली, परंतु त्यांनी काही थांबले नाही आणि जोरात ट्रॅक्टर पुढे नेला आणि नेल्यानंतर तिथं खड्डे खड्डे असल्यामुळे ते ट्रॅक्टरची ट्रॉली पलटी झाली. पलटी झाल्यामुळे तो ड्रायव्हर उतरला खाली आणि त्याच्या इतर तीन साथीदाराला बोलून घेतलं. बोलून घेतल्यानंतर त्यांनी चौघांनी माझ्याकडं म्हणजे मला चौघांनी घेरलं आणि हातात काट्या बिट्या होत्या, बहुतेक रॉड बी असू शकतो. मग त्यांनी ह्याला आज खतमच करायचं म्हणून या पद्धतीनं हे करत होते. मी त्यांना सांग थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ते काही थांब थांबत नव्हते. म्हणून आता माझ्या जीवाला प्रचंड धो म्हणजे भीती पण निर्माण झाली होती आणि जीवाला धोका निर्माण झाल्यामुळं आणि बाकीचे सुद्धा लोक येत असल्याचे दिसत होते पुलावरून, त्यामुळे मी स्वतः हवेमध्ये सांग सांगितलं की बाबा माझ्याकडे बंदूक आहे आणि माझ्याजवळ येऊ नका, म्हणून मी स्वरक्षणासाठी हवेमध्ये चार राऊंड फायर केले. त्यानंतर ते तिथून पळून गेले. त्यानंतर मग मी जी काही प्रशासकीय कार्यवाही आहे ती ट्रक ट्रॅक्टर्स आम्ही जप्त करून बाकीचे पथकाचे लोक तोपर्यंत आलेले होते, त्यांना घेऊन आम्ही जप्त केलं. जप्त करून तहसीलमध्ये लावण्यात आलेलं आहे. त्यानंतर मी गोंदी पोलीस स्टेशनला जाऊन सविस्तर त्यांच्या संबंधितांच्या विरोधात गुन्हा नोंद केलेला आहे व आता जस्ट मी मेडिकल करून या ठिकाणी आलेलो आहे.
बरं. किती किती लाखाचा मुद्देमाल असेल? किती
मुद्देमाल आता ट्रॅक्टरची किंमत जवळपास साडेपाच पाच साडेपाच लाखाचा एका ट्रॅक्टरची आहे. दोन ट्रॅक्टरची मिळून एक अकरा लाखाच्या जवळपास जातो आणि गौण खनिजाची जी रक्कम आहे ती जवळपास अडीच लाखापर्यंत जाते.
किती आरोपी होते ते?
आरोपी तिथं माझे मला अटॅक केलेले चार आरोपी होते. बाकीचे वाळू भरून देण्याकरता दहा ते पंधरा लोक त्या ठिकाणी उपस्थित होते.
गुन्हा दाखल झालाय का?
हो, गोंदी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. आता पुढील कारवाई सुरू आहे. धन्यवाद.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.